नमस्कार मित्रांनो, गेल्या सात तारखेला बारामती लोकसभा मतदारसंघातलं मतदान पूर्ण झाले आणि ज्यावेळेस हे मतदान पूर्ण होतं किंवा कंप्लीट होतं त्यावेळेस जे काही ई व्ही एम मशीन असतात ते एका म्हणजे जिल्हा पातळीवर किंवा जिल्हा लेवलला ते एका फुल सिक्युरिटीच्या अंडर किंवा निगराणीखाली त्या सुरक्षित ठेवले जातात जातात. कारण कसं आहे, त्या ई व्ही एम मशीनशी कुणीही छेडाछेडी करू नये किंवा त्यात कुणीही म्हणजे कसं आहे हे करू नये, घोळ करू नये किंवा कुठल्याही प्रकारचं त्यात हॅकिंग किंवा काही म्हणजे करू नये, ह्यासाठी ते एकदम फुल सिक्युरिटीच्या किंवा सी सी टी व्हीच्या अंडरखाली त्या निगराणीखाली ठेवल्या जातात. पण ज्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघाचं ज्यावेळेस इलेक्शन झालं नंतर झालं त्यानंतर त्या पेट्या आपल्या पुण्यातील कोरेगाव या ठिकाणी एका मोठ्या अन्नधान्याच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आल्या होत्या आणि ते पण सी सी टी व्हीच्या अंडरखाली ठेवल्या होत्या. पण काल काय झालं मित्रांनो, ज्या काही ई व्ही एम्स मशीन ठेवल्या होत्या आणि ज्या काही सी सी टी व्ही कॅमेरे लावले होते ते सी सी टी व्ही कॅमेरे चक्क चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बंद होते. तो व्हिडिओ समोर आला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या काही सुप्रिया सुळे आहेत त्यांनी सुद्धा तो व्हिडिओ ट्विटरवर त्यांनी टाकला आहे किंवा त्यांनी सुद्धा हे सांगितलं आहे. तर तुम्हाला साईडला तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ आहे. आणि चक्क ही चाळीस मिनटं किंवा पंचेचाळीस मिनटं सी सी टी व्ही कॅमेरा बंद असणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस हे सी सी टी व्ही कॅमेरे बंद होते त्यावेळेस तेथील लोकप्रतिनिधी होते त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कुठलेही प्रत्युत्तर दिलं नाही. आणि ज्यावेळेस चाळीस मिनटं किंवा पंचेचाळीस मिनटं बंद होणं ही एक संशयास्पद गोष्ट आहे. आणि खरंच कुठेतरी असे प्रकार जर होत असतील तर त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं किंवा देणं हे खूप गरजेचं आहे, पण तसं काही झालं नाही. आणि जे काही अशी गोष्ट होते त्यावेळेस कसे प्रशासनाकडून किंवा शासनाकडून त्याला लगेच उत्तर देणं किंवा त्याच्यावर रिप्लाय देणं गरजेचं असतं, पण तसं काही तिथल्या लोकप्रतिनिधींना कुठल्याही निवडणूक अधिकाऱ्यांनी किंवा निवडणूक जे काही कमिशन असतं त्यांनी कुठलंही उत्तर दिलं नाही. आणि ज्यावेळेस मित्रांनो असे कित्येक ठिकाणी काल आणि दुसरी गोष्ट काल चौथ्या टप्प्यातलं मतदान आपल्या देशामध्ये भरपूर राज्यात पार पडलं किंवा मतदारसंघामध्ये पार पडलं. काही लोकांना मतदान करू दिलं नाही, तर काही लोकांना जे काही म्हणजे नाव एक आणि व्यक्ती दुसरा असा व्यक्तीने म्हणजे ज्याचं नाव आहे आणि व्यक्तीने दुसऱ्या मतदान केले असे प्रकार घडले आहेत. काल पुण्यात कोथरूड ठिकाणी सुद्धा एका म्हणजे महिला समोर येऊन त्यांनी सांगितलं की त्या महिलेचं नाव आहे पण तिने मतदान केलं नाही, त्या महिलेच्या नावानं दुसऱ्याच व्यक्तीने मतदान केलं, असा काही मतदान मतदानाचा बोगस प्रकार झाला आहे आणि भरपूर ठिकाणी झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर असं काही जर मित्रांनो खरंच अशासाठी आपल्या प्रत्येकाला पुढे येणं गरजेचं आहे. आणि जर ही जे हे जे काय भाजपा सरकार जर अशा प्रकारा प्रकार करून जर सत्ता सत्तेमध्ये आले किंवा दोन हजार चोवीसचं जर लोकसभा इलेक्शन जिंकलं तर येणाऱ्या काळात आपल्याला खूप म्हणजे खूप मोठा धोका म्हणजे निर्माण होणार आहे. कारण कुठल्याही प्रकारचा आपण त्यांच्या विरोधामध्ये बोलू शकत नाही किंवा काही करू शकत नाही. हे जे आज मी म्हणजे हीच वेळ आहे आपल्याला आवाज उठवण्याची किंवा लढण्याची, कारण एकदा वेळ गेली तर त्याचा काही उपयोग नसतो. त्यासाठी अजून तीन फेजमध्ये इलेक्शन राहिले, ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन राहिले किंवा करणे बाकी आहे त्यांना एकच म्हणजे सांगतो की विचार करून मतदान करा, किंवा कारण आपल्या म्हणजे जे काही महान नेते आहेत त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किंवा देण्यासाठी खूप म्हणजे प्रयत्न आणि खूप म्हणजे स्वतःचं रक्त सांडलं आहे, तर तेव्हा कुठं आपल्याला स्वातंत्र्य मिळले आहे. तर ही आपल्या लढाई जिंकायची आहे. आणि तुम्ही बघू शकता गेल्या म्हणजे दहा वर्षामध्ये कशा पद्धतीने आपल्या देशात म्हणजे म्हणजे एक हे राजकारणाचा प्रकार कसला घाणेरडा प्रकार ह्या भाजपाने चालवला आहे. कुठे सरकारची तोडफोड चालू आहे, मंत्री खासदार खरेदी करून हे करून ते करून कुठेतरी एका राज्यातील सुरळीत व्यवहार चालतो त्या ठिकाणचं ते जे काही सरकार पाडून त्यांचं सरकार स्थापन करायचं, असं कुठंतरी लोकशाहीच्या म्हणजे एक आपण हत्या म्हणता येईल किंवा कुठेतरी ते घाणेरडा प्रकार चालू आहे किंवा केला आहे असं म्हणता येईल. आणि ज्यावेळेस ही सरकार येईल, भाजपा सरकार किंवा मोदी सरकार ज्यावेळेस सत्तेमध्ये येईल, म्हणजे ह्या इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शननंतर चार जूनला त्याचा निकाल आहे, जर आलं बाय चान्स तर खूप म्हणजे परिस्थिती खूप अवघड असणार आहे. नंतर इलेक्शन ह्या नावाचा प्रकार राहणार नाही. त्यांचं एकच भाजपाचं तत्व आहे किंवा नरेंद्र मोदी यांचं एकच तत्व आहे की वन नेशन वन लीडर, एकच नेता असणार असं त्यांचं म्हणजे तत्व आहे. त्यांच्या विरोधात कोणी नस कोणीही म्हणजे बोललं नाही पाहिजे असं ते प्रकार करणार आहे. त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. आणि तुम्हाला तुम्ही साईडला जो व्हिडिओ बघितला आहे चक्क चाळीस ते पंचेचाळीस मिनटं सी सी टी व्ही बंद होणे ही खूप म्हणजे हलगर्जीपणाची गोष्ट आहे. त्यासाठी प्रत्येकाने एक सुशिक्षित नागरिकांनी पुढे येणं गरजेचं आहे आणि हीच वेळ आहे ती. एकदा वेळ गेली तर ते परत येत नाही. आणि आपण सध्या म्हणतोय आपला देश हा हुकुमशाहीच्या मार्गाने आहे. हे बघा तुम्ही, ही ही जी हुकुमशाहीचेच सध्या म्हणजे हे तुम्हाला प्रकार चालू आहेत, असेच म्हणजे येणाऱ्या काळातसुद्धा तुम्हाला ह्याच्यापेक्षा भयंकर वाटतील. कोणीही बोलू शकत नाही त्यांच्या विरोधात. तुम्हाला वाटत असेल हा नेहमी बी जे पीला टार्गेट करतो किंवा त्यांच्या विरोधामध्ये बोलतो, कारण जो पक्ष सत्तेमध्ये असतो त्याच्या त्याला प्रश्न विचारण्याचे हे असते, विचारलेच पाहिजे त्याला प्रश्न. तर कुठंतरी आपली एक लोकशाही एक बॅलन्स राहते. आणि तुम्ही बघू शकता काय देशामध्ये चालू आहे ती. तर अशा प्रकारे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे काही म्हणता की खास करून म्हणजे मोदी भक्त असतात त्यांना थोडा राग येईल माझा, पण तुम्ही थोडा थोडा लॉजिकली म्हणजे स्टडी करा किंवा विचार करा. खरंच ज्यावेळेस म्हणजे दोन हजार चौदाला मोदी पंतप्रधान पंतप्रधान बनले, ज्या ज्या त्यांनी आश्वासनं दिली होती ते खरंच शंभर टक्के पूर्ण झाले आहेत का, ते सुद्धा तुम्ही विचार करा. आपल्या शेतकऱ्याचं, भारतातील शेतकऱ्याचं डबल उत्पन्न करणार म्हणले होते, दोन कोटी युवकांना रोजगार देणार होते, प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येणार होते, तुमच्या तरी खात्यामध्ये आले का? दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण, शिक्षणावर लक्ष दिलं आहे का? शिक्षणामध्ये काय सुधारणा केली आहे का? आरोग्याचे काय आपले हॉस्पिटल आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये काय सुधारणा केली का? शंभर स्मार्ट सिटी तयार करणार होते, केल्यात का? तर असे भरपूर प्रश्न आहेत. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जे डिझेल, पेट्रोल, गॅस ह्याच्या किमती फार शिखराला पोचल्या आहेत, त्या कमी झाल्यात, उलट महागाई किती वाढली आहे तुम्ही जरा विचार आणि लॉजिकली थोडा विचार करा, खास करून अंधभक्तांना. तर असा एक मित्रांनो छोटासा व्हिडिओ होता. विचार करून मतदान करा, कारण हीच वेळ आहे आपली लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी. एकदा वेळ गेली तर पुन्हा ही वेळ येणार नाही, किंवा जर हे सरकार भाजपा सरकार पुन्हा सत्तेमध्ये आलं तर त्यांच्या विरोधामध्ये कोणच बोलू शकत नाही किंवा बोलणार नाही. तर असा एक व्हिडिओ होता. धन्यवाद.